Hello guys, good morning. कशा आहात तुम्ही? मस्त आशा करते की मस्त असाल, खुश असाल. स्वागत आहे तुमचं Saru ki duniya या चॅनलमध्ये आणि माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आपण बघणार आहोत एका नवीन वनस्पतीविषयी माहिती. या वनस्पतीचं नाव आहे स्नेक प्लॅन्ट. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ते कशा प्रकारचं झाड आहे. आणि आज मी सांगणार आहे की या झाडा तुमच्या घराभोवती किंवा घराच्या परिसरात लावल्याचे काय फायदे आहेत आणि काय का लावावे हे झाड, तर आपण जाणून घेऊयात. तर स्नेक प्लॅन्ट हे एक शोचे प्लॅन्ट आहे, म्हणजे शोसाठी लावले जाणारे. हे मूळचे इंडियन प्लॅन्ट नाही असं बोललं जातं. आणि ह्या बघा, ह्या स्नेक प्लॅन्ट का म्हणलं जातं, कारण बघा त्याचे पानं वगैरे कसे ओरिजिनल सापाच्या पाठीसारखे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि असं म्हणलं जातं की ह्या झाडामध्ये इतर झाडांच्या तुलनेत ऑक्सिजन देण्याची ऑक्सिजन ऑक्सिजन देण्याची क्षमता खूप पटीने जास्त असते. आणि असंही म्हणलं जातं की हे झाड जिथे लावले जाते तिथून पुढे तिथून जवळपास दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत साप येत नाही, कारण हा साप स्नेक प्लॅन्ट आहे. याला मराठीत नागफनी असे पण म्हटले जाते. तर हा प्लॅन्ट जिथं पण असेल ह्याचा साप, ह्याचा दुर्गंध म्हणजे सुगंध दुर्गंध सापाला मुळीच आवडत नाही. त्याच्यामुळे हा प्लॅन्ट घराभोवती लावा आणि तुमचे घर सुरक्षित करा आणि तुमच्या घरच्यांना पण सुरक्षित ठेवा, कारण ह्या प्लॅन्टच्या वासाने सरपटणारे प्राणी ह्या प्लॅन्टपासून कमीत कमी दोनशे ते अडीचशे फूट जवळपास भटकत नाहीत असं म्हटलं जाते. तर हा प्लॅन्ट हा सुख समृद्धीचा पण आहे, कारण हा प्लॅन्ट जिथे असतो तिथे सुख समृद्धी नांदते, शांती नांदते असं असंही म्हटलं जातं. त्यामुळे बघा कोणाकोणाच्या तुमच्यात आहे हा प्लॅन्ट, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला होता होईल तेवढे जास्त लाईक, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करू शकता तुम्ही. बघा कसे आहेत त्याचे पाने, कसे टो तलवारीच्या टोकांसारखे याचे पाने आहेत, बघू शकता. आम्ही असंच लावलं होतं, लावलं तेव्हा आम्हाला याचं महत्त्व किंवा इन्फॉर्मेशन असं काही नव्हते आमच्याकडे, फक्त आम्ही असंच लावलं. पण नंतर आता समजलं की याची इम्पॉर्टन्स काय आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हा प्लांट कसा आहे. घराच्या बाहेरून हो मुख्य बाजूला लावा. आणि हे आमची मनी, मनू मनू मेरी तरफ देख मनू. हे आहे आमची मनाबाई, बघा कशी आपल्या पिल्लांना दूध पाजत आहे. मनू मनू बघा, मनू म्हणलं की कशी बघते मनू. हे बघ मनू, माझ्याकडे बघ मनू, मनू बघा आईची माया. मन्नी ए मन्नी, बघ ना माझ्याकडे. मन्नी फोटो काढायला तुझी. मन्नी म्हणू डार्लिंग, म्हणू बघ ना, बघ ना म्हणू माझ्याकडं बघ ना. ए काळू गुरु, जिंदगी एक पल का ठिकाना. मानू बघ ना फोटो काढायला तुझी, बघ की. कुणाला पिल्ल पाहिजेत का सांगा, मी देऊन टाकते तुम्हाला. बिचारे पिल्ले द्यावे लागतात हो. <laughs> क्या करेंगी इन्हें रखकर. पिल्लो मन पिल्लो म्हणे बघणारीस का नाही एकदा? माने माझ्याकडे माझ्याकडे अंशाकडे बघ, माझ्याकडे बघ. अंशा गोर आहे, मला माहिती आहे अंशा गोर आहे. म्हणे अंशा गोर आहे, माझ्याकडे बघ म्हणे. ए गप ग.
ते दगड दगड तबाई.
आणि हे बघा मी घासत आहे तर भांडे, कारण कधी कधी घासते. तुम्हाला असं वाटत असेल की अपंग आहे तर काम करते का नाही, करते थोडंफार, जास्त प्रमाणात नाही, पण वेळेला नक्कीच सर्व कामे करते मी. कारण माझं असं म्हणणं आहे की कधीच हार नसते मानायची. आणि काय मानायची, जे आहे त्या आयुष्य ॲक्सेप्ट करायचं, खुश राहायचं आणि जसं आहे तसं मस्त राहायचं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ जावो.